मुंब्रा येथील कचऱ्याची समस्या आता दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे गेल्या काही दिवसांपासून कचरा उचलण्यात आलेला नाहीये महानगरपालिकेला यश येत नसल्याने नागरिकांना या ठिकाणी कचऱ्याच्या समस्येला सामोरं जावं आहे शहरातील कचरा उचलावा यासाठी अनेक वेळा संबंधितांना सांगूनही कार्यवाही होत नसल्याने संतापलेल्या शाणू पठाण यांनी सुधीर भगत प्रधान शाखिर शेख सुनीता सातपुते हिरा पाटील रेहान पितलवाला जमीला खान कमरुल हुद्दा नादिर नादिरा सुरमे शाकीर शेख यांच्यासह सर्व माजी नगरसेवकांसमवेत ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनावरती धडक दिली आयुक्त सबरवराव यांच्या दालनाबाहेर हेच आहे स्वच्छ भारत अभियान असे बॅनर झळकवीत ठिय्या आंदोलन करण्यात आले तसेच यावेळी तात्काळ कचरा उचलण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे मुमराकौसा भागात सध्या कचऱ्याचे ढीग उभे राहिलेले आहेत अनेक वेळा तक्रार करूनही कार्यवाही होत नसल्याने नगरसेवकांना नाईलाजनेक आयुक्तांच्या आज बसावं लागलं रस्त्याच्या कडलाच नव्हे तर सर्व आरोग्य केंद्राच्या बाहेरही कचरा जमा जमा झालेला आहे रोगराई पसरत आहे त्यामुळे रुग्णालय हाऊसफुल झाली आहेत कचरा उचलला जात नसतानाही क्रिस्टल कंपनीला कोट्यवधी रुपये दिले जातात म्हणजे समस्येला ठाणे महानगरपालिका जबाबदार आहे असं पठाण यांनी सांगितलं तर आयुक्त सौरभराव यांच्याशी चर्चेमध्ये शानू पठाण यांनी आपल्या मालकीची जागा कचरा टाकण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात पालिकेला मुमरा कोसा की, सार। की बहुत सारी को लेके ठाणे महानगरपालिका का, का व्यवहार सही नाही जिसको लेकर सभी कॉर्पोरेटर जो है हमारे आहे मुमरा के अंतर्गत सभी आज यहाँ पे मजबूरी में आना पड़ा उसमें मुख्य कारण क्या है कि आज मुमरा कौसा के शहर को कचरे का डंपिंग ग्राउंड बना दिया गया महापालिका का करोड़ों रुपये क्रिस्टल नाम की कंपनी को बिल दिया जा रहा है लेकिन सुविधा के नाम पे शून्य है पूरे मुमरा कौसा के अंदर मुख्य रोड पे आप अगर कर, कचरे की व्यवस्था देखेंगे तो अंबार पड़ा है अंबार ऐसा मालूम होता है कि मुमरा शहर कचरे के अंदर है ऐसी व्यवस्था दी थी तो इसीलिए हमने ये सेंट्रल गवर्नमेंट और स्टेट गवर्नमेंट की योजना है ना संकल्प स्वच्छ भारत अभियान तो क्या ये स्वच्छ भारत अभियान है क्या ये स्वच्छ भारत है क्या ये स्वच्छ थाना स्वच्छ सुंदर स्वच थाना है ऐसी परिस्थिति है आरोग्य केंद्र शिवाजी नगर आरोग्य केंद्र कौसा आरोग्य केंद्र जितने भी आरोग्य केंद्र है हॉस्पिटल उसके बाहर कचरे के अंबार लगे महापालिका का कर्तव्य है कि लोगों की मूलभूत सुविधा का ध्यान रखे चार साल हो गया आज महापालिका नहीं डिजोल्व है सभी किसके पास जाए शासन के अंडर में महापालिका आती है सरकार आग बन करके बैठी है शासन आग गंग बन करके बैठा है को क्रिस्टल बोलती है डंपिंग ग्राउंड नहीं है और महापालिका बोलती है हम हमने जगह दे दिया है तो आप दोनों की आप दोनों की मिसअंडरस्टैंडिंग या आप दोनों की असव, असफलता के बीच में नागरिक क्यों पिसेंगे नगर सेवक क्यों पिसेंगे आज नगर सेवक लोग मजबूर है वो ये सोच रहे हैं कि हम लोग हमारे लोगों की जो नागरिक है सबसे पहले किधर जाएगा कॉर्पोरेटर के, तो के पास जाकर तो कॉर्पोरेटर के पास जाता है तो कॉर्पोरेटर ये सोच रहे हैं कि हम हमारे नागरिक के लिए क्या कर पाए हर जगह का इश्यू चल रहा है आपने ऐसा कर दिया कि मुमरा कोसव के अंदर एक तरीके का आग बन करके व्यवहार रहा है बनी हुई बिल्डिंग है कई सालों की पुरानी बिल्डिंगों को तोड़ा जा रहा है जब बिल्डिंगे बन रही थी तो क्या आप कहा गए थे फॉरन गए थे घूमने गए थे या आप कुंभकर्ण की नींद सो रहे थे आज जब बन गई तब आपको याद आ रहा है पानी के लिए कहीं ना कहीं व्यवस्था हो रही है और कचरे की समस्या तो दिव्या दिवा और थाना में भी हो रही है लेकिन मुमरा कौशाद तो कचरे के अंदर ऐसा दिखने में आ रहा है तो मेरे मैं आयुक्त साहब के बाद मैं मिलने के लिए जा रहा था आयुक्त साहब को बस जब तक हमको ये ठोस निर्णय नहीं दिया जाएगा ठोस संविधान नहीं दिया जाएगा हम यहां से जाएंगे नहीं हम लोग लोगों को नागरिकों को मरते देख नहीं सकते उन पूरे हॉस्पिटल फूल है सारे जो हॉस्पिटल है हकीम अजमल हॉस्पिटल मुमरा के प्राइवेट हॉस्पिटल सब फूल है कचोरों के अंबार लगे लोग चल नहीं पा रहे मतलब हमने हमने महापालिका को आपने और शासन को ऐसा कर दिया कि लोगों की जान जा रही है एन दिवाली हो गणपति हो नवरात्रि हो ईद हो कचरे का अंबार पानी की समस्या तो आज पूरे शहर के अंदर हर जगह पे हर नुक्कड़ पे सिर्फ आप जाएंगे तो कचरे का अंबार मिलेगा और जिसके लिए महानगर पालिका थाने महानगर पालिका को इसको मुख्य मूल सुविधा के ऊपर तुरंत निर्णय ले जाना पड़ेगा नहीं तो हम ये डालने से जाएंगे नहीं चाहे हमें इसके लिए कुछ भी करना पड़ेगा शहर हे नेहमी दुर्लक्षित शहर ठे आणि आत्ता आपल्याकडे आम्ही जेव्हा पेपर उघडतो रोज न्यूज पेपर उघडतो ते एवढी मोठी मोठी उद्घाटनं एवढा निधी तेवढा निधी रोज आम्ही बघतो म्हणजे सर्वसामान्य लोकांनी विश्वास कसा ठेवायचा मग इतका निधी क करोड रुपयाचा निधी म्हणजे आपली केंद्र सरकार राज्य सरकार महापालिका ही से शृंखला आहे साखळी आहे आणि ते तो विकासाचं तुम्ही ते काम करायचं आहे सगळ्यांनी निधी आणून इकडनं तिकडनं आणि जेव्हा लोकांकडनं तुम्ही टॅक्स गोळा करता तिथल्या लोकांकडनं पाण्याची बिलं घेता आणि लोकांना पण सुविधा दिक देत नाही मग अशा वेळेला तुम्ही हे उद्घाटन करता एवढा मोठा निधी जो आणता आम्ही रोज न्यूजपेपर उघडले किती बघतो पानाच्या पानं भरलेली आहेत इकडे हे ओपनिंग केलं तिकडे एवढा निधी आणला करोड रुपयांचा झालेली मग तुम्ही ही साधी कचरा डंपिंगची व्यवस्था अजून काय नाही केली त्याला तुम्हाला निधी सापडत नाही का मग तुम्ही इतकी गावं तिकडची आता ती डेव्हलप व्हायला लागली सगळी तिकडे ग्रामीणची मग आधी तुम्ही डंपिंगची व्यवस्था करा ना तुम्ही बाकीच्या मेट्रो वगैरे सगळं डंपिंगची व्यवस्था करा नंतर तुम्ही मेट्रो वगैरे हे सगळे करा नंतर तुम्ही मोठमोठ्या बिल्डरांना जे भूखंड जे दिले जात आहेत टॉवरचे टॉवर उभे राहिले आहेत उभे राहिलेले तिकडे ते तुम्ही करा नंतर पण आता डंपिंगची व्यवस्था करा लोकसंख्या वाढते ना तिकडे मग कचरा पण वाढत चाललाय आम्हाला महिलांना खूप त्रास होतो याचा महिला शाळेत आता मुलांना सोडायला जातात शाळेच्या शाळेत जाताना रस्ते दोन्ही वगैरे ढिगाऱ्या कचऱ्यांचा कशी मुलं आरोग्य कसं त्यांचं नीट राहील त्याच्यामध्ये महिलांना हा त्रास होतोय बरं कचरा हा आम्हाला महिलांना जास्त आमच्या आम्हीच ते घर चालवतो तेव्हा कचरा आम्हाला माहिती येतो मग तो कचरा उचरायला जे घ्यायला येतात ते बिचारे रडतात आमच्याकडे की मॅडम कचरा टाकू कुठे आहे आम्हाला जागाच नाही कचरा आमचा कोण घेत नाहीये मग काय करायचं मग मुंबऱ्यामध्ये म्हणजे तुम्ही जे आता हे जर आजार पसरले तर तुम्ही भविष्य काळात तिकडे जर काय झालं नाही हे आरोग्य बिघडलं तर तुमच्या ठाण्यात पण येणारच आहे ते हवेतून तर ती ते तरी निदान स्वतःचा तरी विचार करा की हे उद्या जा आजूबाजूला पसरलं तर तुम्हालाही त्रास होणार आहे त्याचा नगरपालिका ही स्वयं संस्था आणि या संस्थेचं कारण एकच असतं लोकांना मूलभूत सुविधा देणं त्यांचं नियोजन करणं त्यांच्यापर्यंत जे काय आपल्या सुविधा असतात त्या पोहोचवणं परंतु आज परिस्थिती काय आहे एका बाजूला ठाणे आहे जिथे तुम्ही मेट्रो सारखे प्रकल्प आणताय जिथे मोठे मोठे रस्ते करतायत आणि दुसऱ्या बाजूला मुंब्रा असा सारखा शहर आहे त्याच्यावर ठाण्याहून आणून कचरा आमच्यावरती लादला जातोय आमचा कचरा तो आमचा उचललाच जात नाहीये वरतून तुम्ही ठाण्याहून आणून कचरा आमच्यावरती लादतायत किती दुर्बलता आमची का आम्ही या नगरपालिकेमध्ये अशा प्रकारच्या सुविधा मागत आहेत जे आम्हाला देऊ इच्छित नाही मला एकच सांगायचं आहे का आम्हाला तुम्ही मरायसाठी ठेवलंय का आम्हाला सुविधा द्यायच्याच नाही आहेत का तुम्ही एका बाजूला मेट्रो आणता त्याचा पैसे आमच्याकडनं घेतात आमच्याकडनं सेस घेतला जातोय पण आमच्याकडे अजूनपर्यंत त्याचं नियोजन नाही आहे म्हणजे ज्या अति उच्च भ्रमित लोकांना ज्या सुविधा आहेत त्याचा पैसा आमच्याकडनं घेतात पण निदान कचरा उचलून आमच्या आरोग्याशी तरी खेळू नका तो उचला कचरा तुम्ही आणि त्याचं नियोजन कसं करायचं नियोजन शून्य आहे ही महानगरपालिका नियोजन शून्य प्रकारे वागत आहेत आणि आमच्याकडे स्वात जे आहे ना सावत्रपणाची भूमिका जी आहे ना या नगरपालिकेने घेतलेली आहे आम्ही सावत्र आहेत का सावत्र आईची बोरा आहेत का आम्ही ज्याच्यावरती असं तुम्ही कचरा न उचलून आम्हाला आजारी करायचा तुमचा मानस आहे